स्वामी भक्तान, तुमचं स्वागत आहे. आजच्या या विशेष क्षणात मी तुमच्यासाठी एक महत्त्वाचा संदेश घेऊन आलो आहे. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ शकतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रिय मित्रांनो, आज तुम्हाला एक अनमोल संधी मिळाली आहे. तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक क्षणामध्ये परिवर्तन आणि आशीर्वादाची मोठी संधी आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. हे क्षण तुमच्या नशिबाला आकार देण्यासाठी आहेत. देव आज तुम्हाला सांगत आहे की तुमच्या जीवनात कितीही अडचणी असल्या तरी मी तुमच्यासाठी येथे आहे. तुम्ही कदाचित निराश असाल, पण हे लक्षात ठेवा की हे दिवस कायमचे राहणार नाहीत. सर्व काही बदलणार आहे. तुमचा फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुमच्यासाठी एक खास योजना तयार केली आहे, जी तुमच्या जीवनाला पूर्णपणे बदलून टाकेल. देवाचा तुमच्यासाठी एक खास संदेश आहे, तुम्ही घाबरू नका. कधी कधी लोक घाबरतात कारण त्यांना पुढे काय करायचे आहे हे माहीत नसते. पण जेव्हा तुम्ही हरवता तेव्हा देव तुम्हाला तुमचा योग्य मार्ग दाखवतो. तुम्ही कुठल्या मार्गाने जात असाल, तुम्हाला चुकत असल्यास फक्त स्वामींना हाका द्या. स्वामी तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील आणि तुमच्यासाठी असे काही करतील ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नव्हती. स्वामींचा तुमच्यावर खूप प्रेम आहे. हे प्रेम अनुभवण्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा. तुम्ही स्वामींच्या शक्तीवर आणि विश्वासावर ठाम असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. हा चॅनल स्वामींच्या शक्तीवर विश्वास ठेवणाऱ्यांसाठी आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छांना आजच पूर्ण करण्याची संधी आहे. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. तुम्हाला वाटत असेल की हे अशक्य आहे, पण मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आता निश्चित राहा. तुमच्या पुढील आशीर्वादाची कृती आजच होणार आहे.
परमेश्वर तुमच्या प्रार्थना मनःपूर्वक ऐकतो आणि तुमच्या सर्व इच्छांना पूर्ण करतो. आता तुमच्या डोळ्यातील अश्रू पुसा, कारण परमेश्वर तुमच्या भोगांना संपवणार आहे. तुम्हाला कठीण प्रसंगांचा सामना करावा लागतो, पण देव तुमच्या प्रार्थनेला उत्तर देईल. तुमचे अश्रू आनंदाच्या अश्रूंमध्ये बदलतील. देव तुम्हाला सांगतो की हा आठवडा संपण्यापूर्वी मी तुम्हाला अमर्यादित आशीर्वाद देईन. नेहमी लक्षात ठेवा की देव तुमच्या अश्रू, प्रार्थना किंवा वेदनाकडे कधीही दुर्लक्ष करत नाही. तो तुमच्या दुःखात तुमची सुटका लवकरात लवकर करतो. देव तुमच्यासाठी वैयक्तिक मार्गदर्शन करतो आणि योग्य मार्ग दाखवतो. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला माझ्याकडून मूल्यवान सूचना आणि योग्य शिकवणी मिळेल. तुमचा विश्वास कायम ठेवा. देव तुम्हाला कुठल्या गोष्टीतही हात पसरू देणार नाही. तुम्हाला स्वामींवर विश्वास असल्यास स्वामी, मी सहमत आहे अशी कमेंट करा. तुम्हाला वाटत असेल की हे अशक्य आहे, पण मी तुम्हाला काही प्रार्थना देतो. देव म्हणतो, मी तुमच्या प्रार्थनेला कधीच दुर्लक्ष केले नाही. कधी कधी मी तुम्हाला अशा प्रकारे उत्तर देतो ज्याची तुम्हाला अपेक्षा नसते. तुमचे डोळे उघडे ठेवा, माझ्यावर लक्ष केंद्रित करा आणि तुम्हाला माझे मार्ग अधिक चांगले समजतील. तुमच्या प्रार्थनेला उत्तर मिळेल. देव तुमच्यावर प्रेम करतो आणि तुम्ही खूप धन्य आहात. जर तुम्हाला हवी असलेली नोकरी येत असेल तर तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद येत आहेत. माझ्यावर विश्वास ठेवा आणि धीर धरा. तुमचा जो क्षय झाला आहे तो मी आज मिटवणार आहे, कारण तुम्ही धन्य आहात. स्वर्गाचे राज्य तुमच्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला परिपूर्ण वचन असेल तर तुम्ही तुमच्यातल थोडा बचत करा. तुम्ही जितके दान केले आहे त्यापेक्षा डबल मी तुम्हाला देईन. म्हणून मागत राहा आणि तुम्हाला जे हवे आहे ते तुम्हाला नक्की मिळेल. स्वामींच्या कृपेने तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. तुम्ही चांगले कार्य केले तर तुम्हाला त्याचे फल मिळेल. स्वामींचा संदेश आहे की तुमच्यासाठी सर्व काही अचानक होईल. तुम्ही कृतज्ञ असाल की तुम्ही हार मानली नाही. आशीर्वाद येत आहेत, त्यावर विश्वास ठेवा आणि आनंदाने ते स्वीकारा.
कारण मनुष्याने झाल्याशिवाय तो देवाचे राज्य पाहू शकत नाही. देवाने या जगावर एवढी आश्चर्यचकित केली आहे की त्याने त्याचा कड असणारे सर्व काही भक्तांचा भरभरून दिला आहे. जो कोणी स्वामींवर विश्वास ठेवतो त्यांचा कधीच नाश होत नाही. उलट त्याला अनंत कालाचे जीवन मिळते. तुम्हीही स्वामींच्या जीवनात येऊन पहा, तुमच्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. या जगात तुम्हाला त्रास होतो आहे, पण हे लक्षात ठेवा की तुम्ही जगावर मात केली आहे. तुमची अंतक अस्वस्थ होऊ देऊ नका. फक्त देवावर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी सर्व काही चांगले करत आहे. फक्त प्रामाणिकपणे कष्ट करत रहा आणि स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी तुम्हाला तुमच्या जीवनात योग्य संधी देतील. त्या संधींना स्वीकारा आणि आनंदी जीवन जगत रहा. स्वामी भक्तान वर्षात एकदा तरी हे काम नक्की करावे. स्वामींच्या आज्ञाशिवाय हे काम होत नाही. ज्यांना हे काम झाले ते भाग्यशाली असतात. सर्व काही चांगले होते. स्वामींचा साक्षात्कार होतो, इच्छा पूर्ण होतात आणि आपले भाग्य बदलते. घरात सुख समृद्धी नांदते आणि वर्षभर कोणतीही अडचण, समस्या, संकट आपल्या कुटुंबावर येत नाही. आता हे काम कोणते करायचे आहे? स्वामी भक्तान, तुम्ही जर स्वामींचे भक्त असाल, स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असू शकतो. भक्तान, स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामींच्या भक्तीने, श्रद्धेने वर्षात एकदा तरी अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन नक्की घ्या. अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन करा. बाकी दुसरे काही करण्याची गरज नाही. जेव्हा तुम्ही अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन करता तेव्हा समजावे की हे स्वामींची आज्ञा होती. जेव्हा स्वामींची आज्ञा नसते तेव्हा दर्शन होत नाही. काही ना काही अडचण, समस्या, संकट आणि विघ्न येतात. तुम्ही दर्शन टाळता तेव्हा समजावे की स्वामींचे अज्ञान नाही.
जेव्हा तुम्ही अक्कलकोटला पोहोचता तेव्हा समजावे की स्वामींनी तुम्हाला इथे येण्याची आज्ञा दिली होती, तुम्हाला भेटायला बोलावले होते. प्रत्येक भक्ताने वर्षात एकदा तरी स्वामी समर्थांचे दर्शन अवश्य घ्यावे. सर्व काही घरात चांगले होते. स्वामींचा साक्षात्कार होतो, इच्छा पूर्ण होतात आणि आपले भाग्य बदलून जाते. कोणत्याही गोष्टीत कमी राहत नाही. स्वामी म्हणतात, थांबा, कोणतेही निर्णय घेण्यापूर्वी दोनदा विचार करा. तुम्हाला माझ्याशी चांगले नाते जोडा. तुम्हाला माझ्याशी चांगले नाते जोडा. तुम्ही आधी केलेल्या पापांचे प्रायश्चित्त करा आणि त्या पापांची चुका पुन्हा करू नका. नेहमी सत्याच्या मार्गाने जा. त्यांच्या जवळ परमेश्वर नेहमी असतो. भलेही सत्याच्या मार्गाने जाताना तुम्हाला खूप कष्ट सोसावे लागतील, त्या मार्गात खूप काटे असतील, पण चिंता करू नका. आता त्या मार्गावर जरी तुम्हाला काटे चक असले, खूप त्रास होत असला तरी नंतर तुमचे जीवन सुखावणार आहे. हे पूर्ण आहे आणि सत्य परब्रह्म आहे. तुमचा जर सत्याच्या मार्गावर विश्वास असेल तर सहमत असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यवान ठराव. तिमान सत्य माणसाला खूप सारे संकट येतात, पण परमेश्वर त्यांची त्या संकटात रक्षा करतो. परमेश्वर त्यांच्याकडे पूर्णपणे आहे. भलेही आता तुम्हाला कष्ट सोसावे लागतील, पण लवकरच तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. तुमचं कुटुंब सुखी होणार आहे. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य येणार आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, स्वामीवर विश्वास आहे असे टाईप करा. जो कोण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल तो भाग्यवान ठरेल. त्याची सर्व काम मार्गी लागतील. आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील. 3 मिनिटे डोळे बंद करून प्रार्थना करा की तुमची प्रार्थना स्वामींपर्यंत पोहोचली पाहिजे. तुमच्या शब्दांमध्ये आणि भावनामध्ये ती खरी प्रार्थना असायला हवी.
जर तुम्ही स्वामींना प्रार्थना केली तर स्वामींची कृपा तुमच्यावर होईल. आज मी तुम्हाला स्वामींची एक अशी प्रार्थना सांगणार आहे, जी तुम्ही रोज रात्री झोपण्याच्या आधी स्वामींच्या समोर बसून हात जोडून करावी. ही प्रार्थना अशी आहे: हे स्वामी, हे घर तुमचे आहे आणि मी तुमचा आहे. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी काहीही करा, पण माझे मन विचलित होऊ देऊ नका. जी काही सेवा करून घेत आहात त्यात खंड पडू देऊ नका. काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामी तुम्हीच सुधारित करा. कोणाबद्दल मनात द्वेष, तिरस्कार येऊ देऊ नका. कोणाबद्दल राग नको. सर्वांबद्दल प्रेमाने राहण्याची मला बुद्धी द्या आणि येणाऱ्या संकटांपासून माझ्या कुटुंबाचे आणि या जगाचे रक्षण करा. तुम्ही सदैव आमच्या सोबत राहा, आमच्या पाठीमागे राहा आणि आम्हाला सतत तुमचे बोल आठवण द्या की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी, मी मागत राहील आणि तुम्ही देत राहा. पण शेवटचे एक वचन द्या, तुम्ही कधीही सोडणार नाहीस. ही छोटी, सोपी आणि सुंदर अशी स्वामींची प्रार्थना आहे. रोज रात्री झोपण्याच्या आधी एकदा नक्की बोलायला शिका. प्रार्थना करताना जर तुम्ही झोपाल तर झोप चांगली येईल, दिवस चांगला जाईल आणि तुमचे सर्व काम होतील. स्वामी सदैव तुमच्यासोबत राहतील. जर तुमच्यात स्वामींचा विश्वास असेल तर होय, स्वामीवर विश्वास आहे असे टाईप करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राइब करा, कारण तुमच्याकडून पुण्याचे काम घडू येईल. एक अनामिक शक्ती नेहमी तुमच्यासोबत असते. ती नेहमी तुमच्या जाणीव करून देते, तुम्हाला लक्षात आणते. पण आपलं लक्ष नसतं, आपण तिच्या स्मरणात नसतो. पण ती आपले स्मरण ठेवते. आपल्याला गरज नसते अशा प्रकारे ती आपल्याला वागत असते. वास्तविक शक्ती आपण स्मरण करणे हे आपलं कर्तव्य आहे. मनुष्य धर्म असा आहे की ज्याला सर्व काही मिळाले की तो या स्मरणातून बाहेर येतो. तो स्मरण करत नाही, कारण सर्व काही त्याच्याजवळ असते.
जेव्हा आपल्याला कुठला प्रसंग ओढवतो तेव्हा त्यावेळी आपल्याला त्या शक्तीची आठवण येते. मग आपण त्या शक्तीला आठवण करून देतो. शक्तीची आठवण ठेवणे आवश्यक आहे. कोणास ठाऊक केव्हा ती शक्ती आपले स्मरण करेल आणि आपली प्रार्थना ऐकली जाईल. आयुष्य इतकं सोपं नसतं, ते सोपं बनवा. संयम ठेवा, थोडं सहन करा आणि थोडं दुर्लक्ष करा. प्रत्येक आयुष्यात काय लिहून ठेवले आहे हे स्वामी शिवाय कोणालाही माहीत नाही. म्हणून आयुष्याचा जास्त विचार न करता स्वामींनी दाखवलेल्या मार्गाने चालत राहा. निश्चित संकट मुक्त व्हाल. भक्तान, स्वामी समर्थ महाराजांना या 5 गोष्टी अगदी मनापासून आवडतात. जो भक्त या गोष्टी पाळतो त्याला स्वामी लवकर भेट देतात आणि सर्व संकटांवर मात करून सर्व इच्छांना पूर्ण करतात. या 5 गोष्टी लक्षात ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे स्वामींची सगुण उपासना. मनापासून मनोभावे पूर्ण श्रद्धेने स्वामींची उपासना करणे अत्यंत प्रिय आहे. स्वामींच्या सगुण उपासनेला स्वामी नक्की प्रसन्न होऊन भक्ताची सर्व इच्छा पूर्ण करतात. भक्तान, तुम्हीही स्वामींची मनापासून उपासना करा. त्यांची मनापासून सेवा करा. स्वामी नक्की तुम्हाला दर्शन देतील. दुसरी गोष्ट म्हणजे अन्नदान. अन्नदान करणे म्हणजे सर्वात मोठं पुण्याचं काम आहे. लोक अन्नदान करतात, पण ते कोणत्या तरी खास दिवशी करतात की त्यांना फल मिळावे.
हे अत्यंत चुकीचे आहे. अन्नदान गरीब व्यक्तीला रोज करायला हवे. निदान एक चपाती, एक भाकरी जे असेल ते एका गरीबाला द्या. ती गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे. तिसरी गोष्ट म्हणजे स्वामींचे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ या नामात किती चमत्कारी शक्ती आहे. या नावाचे मनोभावे नामस्मरण केले तर स्वामी प्रसन्न होऊन आपल्या भक्तांचे सर्व संकट दूर करतात. चौथी गोष्ट म्हणजे माणूस जोडण्याची हौस असणे. प्रत्येक माणसाबरोबर प्रेमाने बोलणे, मोठ्या आदराने वागणे आणि कोणाचाही तिरस्कार न करणे. या गोष्टी जो व्यक्ती पाहतो स्वामी त्यांच्यावर नक्की प्रसन्न होतात. पाचवी गोष्ट म्हणजे आपली जीही परिस्थिती असेल त्यात समाधान मानणे. आपल्याला जे मिळाले आहे त्यात आनंदी राहा.
जास्त मागा नका. जे आहे त्यावर रडू नका. जे दिले आहे ते देवाने दिले आहे आणि आपण त्यात आनंदाने राहून आपले जीवन जगायचे आहे. भक्तान, या 5 गोष्टी लक्षात ठेवा. जर तुम्ही या गोष्टींचे पालन केले तर स्वामी समर्थ महाराज प्रसन्न होतात. हे लक्षात ठेवा आणि तुमच्या सर्व इच्छांना पूर्ण करतात. तुम्हाला सर्व काही मिळेल, हवे ते स्वामी तुम्हाला देतील. भक्तान, अगदी सोप्या गोष्टी आहेत आणि स्वामींच्या प्रिय आहेत. तुमच्या पूर्व पुण्याच्या कर्मांमुळे आज तुमच्या समोर हा स्वामी संदेश आलेला आहे. तो तुम्ही शेवटपर्यंत शांतपणे ऐका. तुम्हाला प्रतिफल देत आहे. फक्त 8 शब्द तुमचे नशीब घडवू शकतात. मी आतापर्यंत शिकलेला सर्वात मोठा धडा म्हणजे आपल्याला काय वाटते ते अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्हाला काय वाटते हे जर मला कळले तर तुम्ही काय आहात हे देखील मला कळेल. आपण जे आहोत ते आपले विचार आपल्याला बनवतात. आपली मानसिक वृत्ती ही एक अज्ञात शक्ती आहे जी आपले नशीब बनवते किंवा तोडते. एका सत्पुरुषाने म्हटले होते, मनुष्य तो आहे जो दिवसभर विचार करत राहतो. तुमची आणि माझी सर्वात मोठी समस्या आहे आणि कदाचित एक समस्या आहे ती म्हणजे योग्य कल्पना निवडणे. जर आपण हे करू शकलो तर आपल्याला सर्व समस्या सोडवता येतील. आपले जीवन आपल्या विचारांनी बनले आहे. आपले विचार आनंददायी असतील तर आपण आनंदी राहू. जर आपले विचार दुखी असतील तर आपण दुखी होऊ. जर आपल्या मनात भीतीचे विचार असतील तर आपण घाबरू. जर आपले विचार आजारी असतील तर आपण आजारीच राहू. जर आपले विचार सकारात्मक असतील तर आपले जीवन सकारात्मक होईल. मनाला एक निश्चित स्थान असते आणि ते स्वतः नरकातून स्वर्गात आणि स्वर्गातून नरकात रूपांतर करते. तुमचा स्वामी शक्ती आणि विश्वास असल्यास आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये स्वामी तुमची शक्ती अफाईन ठरवा असे टाईप करा. ज्या शरीराला लोक सुंदर मानतात ते शरीर मेल्यानंतर सुंदर का दिसत नाही? ते घरात का ठेवले जात नाही?
ज्याला आपण सुंदर मानतो त्या शरीरात फक्त त्वचा काढून टाका आणि मग तुम्हाला आत काय आहे हे दिसेल. आतमध्ये रक्त, रोग, विष्ठा आणि कचरा भरलेला आहे. मग हे शरीर सुंदर कसे झाले? शरीरात सौंदर्य नाही. माणसाची कृती, त्याचे विचार, त्याचे बोलणे, त्याचे वागणे, त्याचे संस्कार आणि त्याचे चरित्र सुंदर बनवतात. ज्या व्यक्तीच्या आयुष्यात हे सर्व आहे ती या जगातील सर्वात सुंदर व्यक्ती आहे आणि प्रत्येक जण त्यासाठी वेडा आहे. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. जेव्हा एखादी व्यक्ती अत्याचार सहन करूनही हसते तेव्हा देव त्या व्यक्तीचा बदला घेतो. पृथ्वीवरील सर्व काही मिश्र स्वरूपात आहे. वायू आणि साखर यांचा मिश्र सारखा आहे. मुंगी सारखी आहे जी फक्त साखर पकडते आणि वालू. माझ्या मुला, युगाद्वारे देवाचा राज्य तुझी दीक्षा घे असे म्हणू नका. उद्या मी जास्त ध्यान करीन. तुमचा चांगला हेतू पूर्ण करण्यासाठी एक वर्ष निघून गेल्यावर तुम्हाला अचानक दिसू येईल. त्याऐवजी मला हे प्रतीक्षा करू शकते आणि तीही प्रतीक्षा करू शकते. परंतु देवा, माझा शोध प्रतीक्षा करू शकत नाही. लक्षात ठेवा की तुमचा ध्यान आणि सराव जितका जास्त असेल तितका तुम्ही शांत देवाशी आनंदाने संपर्क साधू शकाल. भीती नसणे हेच अस्तित्वात संपूर्ण रहस्य आहे. तुमचे काय होईल याची कधीही भीती बाळगू नका. कोणावरही अवलंबून राहू नका. ज्या क्षणी तुम्ही सर्व मदत मिळाल्यास त्या क्षणी तुमची सुटका होईल. नियती रोज तुम्हाला नवीन दिवस दाखवते, अगदी कोयाकर करत कागदप्रमाणे. अरे नियती तुमच्याकडून काहीतरी हिसकावण घेते तर ते तुम्हाला काहीतरी नवीन आणण्यात तुमचा हात रिकामा करत असते. स्वामी सांगतात, योग्य वेळ येऊ दे. जगात कुठली गोष्ट विनाकारण घडत नाही. जिथे तुझी सहनशक्ती संपते तिथे आम्ही असू. तुमचे स्वामी शक्ती आणि विश्वास असल्यास एकदा श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि पहा मनात कशी शांती निर्माण होते ते अनुभव नक्की घ्या. स्वामी म्हणतात, सर्वात मोठे यश खूप वेगळ्या निराशेच्या क्षणात असते. आमच्या वचनांवर विश्वास ठेवा, तुमची चांगली वेळ नक्की येईल. थोडा धीर धर आणि आनंदाने प्रयत्न कर.
भक्तान, तुम्हाला आजचा हा स्वामी संदेश कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाइक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या गुरु समर्थ चॅनलवर नवीन असाल तर नक्की गुरु समर्थ चॅनलला सब्सक्राइब करा. सेवा करा आणि सेवेक भाव. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद भक्तान. आणि हा व्हिडिओ 10 लोकांपर्यंत शेअर करा.